गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुभ्यो नमः. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. दिवाळी विशेष निरूपण. समर्थ सांगतात, आपण दिवाळी का साजरी करतो? जे धार्मिक कारण काही आहे. आपण पाच दिवस साजरी करतो दिवाळी, पण दिवाळी का आपण साजरी करतो त्याचं नक्की रिझन जे आहे ते समर्थ सांगतायत. दिवाळी म्हणजे अंधकारावर प्रकाशाचा, असत्यावर सत्याचा विजय, अधर्मावर धर्माचा विजय, हे धार्मिक कारण आहे. त्यामुळे दिवाळी साजरी केली जाते. रामायणामध्ये सांगितलं आहे की भगवान श्रीरामांनी चौदा वर्षाच्या वनवासानंतर, वनवास झाल्यानंतर ते लंकेमधून रावणावधानंतर अयोध्येत परत आले आणि त्या दिवसाची आठवण म्हणून ज्या त्यांच्या नगरवासियांनी, गाववासियांनी जी दिवाळी साजरी केली होती, जे दिवे पेटून आनंद उत्सव केला होता, ती म्हणजे दिवाळी. आणि तेव्हा तेव्हापासून आपण हे सर्व दिवाळी आत्तापर्यंत साजरी करतोय. पण काही लोकांना मेन याचं रिझनच माहीत नाही आहे. आत्ताच्या पिढीला, आत्ताच्या लोकांना आपण का दिवाळी साजरी करतोय, कशासाठी करतोय, काही नाही. लोकांना आज फक्त फटाके फोडले, प्रदूषण केलं, खायला भेटलं, दिवाळी झाली, लाईट लायटिंग लावलं, नवीन कपडे घातले म्हणजे दिवाळी. पण त्याचा जो इतिहास आहे लोकांना अजून माहिती नाही आहे. समर्थ सांगतात, अंधकार जाळा आणि अंतर्मनात ज्ञानाचा दीप लावा. समर्थ सांगतात, दिवाळी फक्त घरची साफसफाई नाही, तर आपल्या अंतरातील अंतरात्म्यातील, मनातील जे वाईट विचार आहेत ते आपल्याला बाहेर काढायचे आहेत, ते स्वच्छ झाले पाहिजेत, तरच ही खरं दिवाळी होईल. घरात साफसफाई करून दिवे लावून दिवाळी होत नाही, ती फक्त बाहेरची दिवाळी. आपल्याला खरं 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 करायची असेल तर आपल्या अंतरात्म्यामधील, आत्मा मनामध्ये चेंजेस झाले पाहिजेत. ज्ञान, सद्गुण आणि आनंद हे प्रतीक आहे. या दिवशी आपल्याला अंधकारांचा अंत करून आत्मप्रकाश घ्यायचा आहे.
म्हणजे जगामध्ये दिवाळी एकत्रेचा, प्रेमाचा, उत्साहाचा सण साजरा म्हणून केला जातो. लोक सजवतात, घर सजवतात, मिठाई वाटतात, नवीन कपडे घेतात, देवपूजा करतात, पण हे सर्व वरवरचं झालंय. खरं म्हणजे आर्थिक आणि सामाजिक दृष्टिकोन काही आहे, नव्या सणाची सुरुवात होते, नवीन वर्ष सुरू होतं. आणि ह्यामध्ये दिवाळीमध्ये मुख्य पाच दिवसांचं आहेत, पाच दिवस. पहिलं धनत्रयोदशी, दुसरा नरक चतुर्थी, तिसरा लक्ष्मीपूजन, चौथा पाडवा गोवर्धन पूजन आणि पाचवा भाऊबीज. या पाच दिवसांची जी दिवाळी आहे त्याचे प्रत्येक याचे महत्त्व आहे, इतिहास आहे. समोर सांगतात, दिवे फक्त बाहेर लावू नका, आतमध्ये अंतरीमध्ये लावा. पहिला जो दिवस आहे तो धनतेरस. धनतेरस धनत्रयोदशी म्हणजे दिवाळीचा प्रारंभ. या दिवशी धन्वंतरी भगवान जेव्हा समुद्र मंथनातून प्रगट झाले तेव्हा ते आरोग्याचं प्रतीक देवता म्हणून म्हटलं मानलं जातं. ते आरोग्याचे देवता आहेत, म्हणून त्यांनी हा धन, आरोग्य आणि आयुष्य यांची साधना करणार आहे. समोर सांगतात, विचार समाजाचे विचार आहेत, खरं धन तेच आहे जे कोणी चोरून नेऊ शकत नाही आणि जे देताच वाढते ते म्हणजे ज्ञान आहे आणि सद्गुण आहे, विचार आहेत. हे आपल्याला देता आलं पाहिजे. हे आपण जे आहे हे नश्वर आहे, त्यामध्ये आपण गुंतून बसलोय. संपत्ती मिळू दे, पैसा मिळू दे, बंगला मिळू दे, गाडी गाडी बंगला मिळू दे, मोठी प्रॉपर्टी होऊ दे, आपण याच्यावरती राहिलोय. समोर सांगतात, खरं धन तेच आहे जे कोणी चोरी नेऊ शकत नाही, ते शाश्वत आहे आणि ते म्हणजे ज्ञान आहे, विचार आहेत. ते एकमेकांना के दिल्यास, आदानप्रदान केल्यास आपली आणि जे दुसरं आहे त्यांची ज्ञानामध्ये भर पडते. समोर सांगतात, धनत्रयोदशी म्हणजे धनत्रयोदशी म्हणजे फक्त सोने चांदी खरेदी करणे नव्हे, तर धन शब्दाचा अर्थ आहे, आंतरिक अर्थ म्हणजे धन्य करणारं तत्व, म्हणजे ज्ञान, विवेक आणि आरोग्य. समर्थ सांगतात, शरीर धन असेल तर कर्म उत्तम होईल, मन धन असेल तर शांतता निर्माण होईल आणि आत्मा जर धन असेल तर मोक्ष प्राप्त होईल.
म्हणून या दिवसाचे तीन धने आहेत, आरोग्यधन, ज्ञानधन आणि सद्गुणधन. हे आपल्या अंतरीमध्ये आले पाहिजेत. बाकीचे ज्या बाहेरचे आहेत ते बाहेरचे सोसाठी आहेत, ते आज ना उद्या जाणार आहेत. आपल्याला कोणत्या धनासोबत आपल्याला कोणतं धन पाहिजे, कोणतं धन निवडायचं आहे ते आपल्याला समजलं पाहिजे. आपण सुखासाठी, तात तात्पुरत्या सुखासाठी ज्या धनाच्या मागं लागलोय ते आज आहे तर उद्या नाही आहे. म्हणजे समोर सांगतात तीन धन दिलेत आता, आरोग्यधन, ज्ञानधन आणि सद्गुणधन. हे परत मिळणार नाही आहे. एकदा गेलं की गेलंच. आरोग्यधन म्हणजे शरीराची काळजी घ्या. एवढं करोडाच्या वरती या शरीराची किंमत आहे. एक आपण विचारसुद्धा करू शकत नाही. आपल्या हातांचं, पायांचं, डोळ्यांचं, दातांचं हे सर्व फ्री दिले आपल्याला. आपल्याला जाणीव नाही आहे. तर समर्थ बोलतो आरोग्यधन, शरीराची काळजी घ्या, आहार विहार शुद्ध ठेवा. आता आजकाल या जमान्यामध्ये लोक एवढी खालच्या पातळीला गेलेत, आहार विहार काही नाही, घरातलं काहीही खात नाही, त्यांना बाहेरचं सर्व लागतं. जरा काय जरा उशीर झाला, घ्या ऑनलाईन ऑर्डर करा, झोमॅटो करा, स्विगी करा, हे करा, ते मागवा, चायनीज मागवा, नूडल्स मागवा. समोरचं बोलतात याने कसं तुमचं होईल, ते तात्पुरती तुमची पोट भूक भागवेल, पण यामध्ये समोर सांगतात जे जे शरीराला हवं आहे ते काही मिळ मिळणार नाही, प्रोटीन वगैरे मिळत नाही आहे. आरोग्य पहिलं आहे, हा धन आहे, त्याची काळजी घेता आली पाहिजे. नंतर ज्ञानधन. ते ज्ञान म्हणजे काय? प्रत्येकाला ज्ञान देणं, प्रत्येक दिवस थोडं चांगलं वागणं. आपण आज वागतोय, आपल्याला माहिती आहे, थोडं उद्या जर आपण चांगलं वागलं तर अजून आपल्याला चांगलं वागता येईल. प्रत्येकाला समजून घेता आलं पाहिजे, चांगलं बोलता आलं पाहिजे, हे ज्ञान आहे. आणि सद्गुण धन म्हणजे प्रेम, दया आणि संयम आणि क्षमा. प्रत्येक गोष्टीवर प्रेम, दया, संयम ठेवता आलं पाहिजे आणि क्षमा करता आलं पाहिजे. जर तुम्हाला क्षमा करता आलं तर त्याच्याशिवाय मोठं कोणतं? आणि जो क्षमा करेल, जो क्षमा करणारा असतो तोच खरा राजा माणूस असतो. समोर सांगतात.
सांगतात धन आपण कमवतो, समोर सांगतात सुखसोयीसाठी आपण कमवा, नाही असं नाही, पण मोह नको, धनाचा मोह नको, धनाचा योग्य उपयोग झाला पाहिजे. समाज, धर्म आणि सेवेत इथे धन लावा, लोकांची मदत होईल असं काहीतरी करा, तेव्हाच ते धन धन्य होईल, नाहीतर काही फायदा होणार नाही. जर आपल्यासाठी जर आपण ठेवलं, आपण आपणच विचार केला तर ते काही होणार नाही. जर आपण एखाद्यावर एक रुपया जर खर्च करू तर समर्थ सांगतात, समर्थ देणार आहेत, चार पटीने देणार आहेत. आपण एक रुपया देऊ तर आपल्याला समोरून चार रुपये येतील. समर्थ सांगतात तुझ्यामध्ये देण्याची, दान देण्याची प्रवृत्ती असली पाहिजे. पुढे सांगतात व्यवहारातील प्रेरणा पण देतात. खर्च आणि कमाई यामध्ये समतोल असला पाहिजे, संयम असला पाहिजे. आपण जेवढा आपल्याला गरज आहे तेवढे आपण जर ठेवाच, आणि जर काही जास्त असेल तर गरजू व्यक्तींना द्या, व्यक्तींना द्या, त्यांना मदत करा. ते काहीही असेल, संपत्ती, थोडाफार पैसा असेल, अन्नधान्य असेल, वस्त्र असतील, औषधं असतील, ते काहीही असतील, तुमच्या जर गरजा भागल्या असतील आणि ते जर जास्त असतील तर समर्थ सांगतात ते तुम्ही दान करा, देवाजवळ प्रार्थना करा, देवा मला हे धन नव्हे पण धन्य करणारं सद्गुण दे. सोने चांदी तात्पुरती आहे, पण आरोग्य आणि सद्गुण हे शाश्वत आहे. आणि हाच खरा धनत्रयोदशीचा अर्थ आहे. म्हणजे आत्मा, आरोग्य आणि आनंद हे श्रीमंत आहेत, यातून श्रीमंत होता येतं. दुसरं सांगितलं नरक चतुर्दशी. नरक चतुर्थ नरक चतुर्दशी हा दुसरा दिवस. आता याचा इतिहास काय आहे? समोर सांगता या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला होता, म्हणून या दिवसाला नरक विनाशिनी असं म्हटलेलं आहे, नरक चतुर्दशी म्हटलेलं आहे. म्हणजे हा फक्त द्वैतवादाचा उत्सव नाही आहे. समोर सांगतात तो आपल्या अंधकार, राग, लोभ आणि मोहाचा वध आहे. आपल्याला आपल्याला आपल्या अंतःकरणातील आठ विषय बाहेर काढायचे आहेत. राग, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय, चिंता, मोह हे सर्व आपल्याला बाहेर काढायचे आहेत. तेव्हा आपलं खरं नरक चतुर्दशी साजरी होईल, नाहीतर नाही. समोर सांगतात, मनाचा नरक जाळावा, विवेकदीप लावावा. म्हणजे ज्या मनात क्रोध, मत्सर, वासना भरलेल्या असतात हे ते सर्व नरक आहे आणि तेच आपल्याला बाहेर काढायचं आहे. आणि जेव्हा आपण ज्ञान, क्षमा आणि प्रेम यांच्या प्रकाशाने तो अंधकार जेव्हा दूर करतो तेव्हाच आपल्या त्या नरकातून स्वर्गाकडे वाटचाल होतो, प्रवास चालू होतो. आणि समोर सांगतात, या दिवशी शरीरशुद्धी, अभ्यंग स्नान म्हणजे शरीरातील मळ, थकवा दूर करणे, मन शुद्धी करणे म्हणजे क्षमा, दया, संयम यामध्ये समाधान आणता आलं पाहिजे. आणि तिसरं जे आहे आत्मशुद्धी म्हणजे ज्ञानदीप प्रज्वलित करून अहंकाराचा अंत करायचा आहे. समोर सांगतात, स्वार्थ, लोभ, मोह, मत्सर यांचा सर्व त्याग करायचा आहे आणि ज्ञानारूपी दिवा पेटवायचा आहे. हेच खरं नरक चतुर्दशीचं स्नान आहे. आपण बाहेर लावतो, आपण दिवाळी साजरी करतो, नरक चतुर्दशी, अभ्यंग स्नान, उटणं बिटणं लावून सर्व आपण साजरी करतो. हे सर्व बाहेरचे गुण जातील, बाहेरचं मळ निघून जाईल. पण समर्थ सांगतात, आपल्या अंतरीतला जर तुम्हाला गुण जे आहेत, वाईट गुण आहेत, ते काढायचं असतील तर ते तुम्हाला आठ विषयांचा त्याग करावा लागेल, तेव्हाच ती खरं तुमची नरक चतुर्दशी साजरी होईल. समोर सांगतात, को काहीही असो, कोणाही वरती राग न ठेवायचा, राग न बाळगता क्षमाभाव ठेवायचा. कितीही काही कोणीही काही बोलो, पण दुसऱ्यांना क्षमा करता आलं पाहिजे, शक्य तितकं दान करता आलं पाहिजे, मदत करता आली पाहिजे आणि खरं म्हणजे चांगलं कर्म करता आलं पाहिजे. समोर सांगतात, कर्म करत राहावा, फलाची चिंता नका नका करू. हे सर्व कर्माचे जे आहेत फळ हे याच जन्मी तुम्हाला मिळणार आहे. फक्त देवाजवळ फक्त एवढाच बोलायचं, प्रार्थना करायची की बाबा माझा अंधकार नाहीसा कर.
माझ्या अंतरातील अंधकार नाहीसा कर. बाकी बाहेरचे जे अंधकार आहेत ते ॲटोमॅटिक होणारच आहेत. आपण जर स्वतःहून चेंज केलं तर आपल्याला दुनिया चांगलीच दिसेल. आपण जर आपण सुधारलो तर आपल्याला पूर्ण दुनिया चांगली दिसेल. म्हणून बाहेरचं तर होणारच आहे, घर स्वच्छ, परिसर स्वच्छ, पण समोर सांगतात त्याहून महत्त्वाचं म्हणजे मन स्वच्छ करता आलं पाहिजे. आणि हीच खरं नरक चतुर्दशी आहे. नरक चतुर्दशीचा प्रकाश फक्त बाहेर नाही आहे, तो अंतर्मनात उजळून द्यायचा आहे. आणि तोच प्रकाश तो तुम्हाला आनंद, शांती प्राप्त करून देईल. तिसरं, लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनाचा इतिहास काय आहे की ज्यावेळी समुद्रमंथन झालं होतं त्या मंथनाच्या वेळी लक्ष्मीदेवी प्रगट झाली होती आणि त्या दिवशी होती कार्तिक अमावस्या. आणि कार्तिक अमावस्याच्या वेळी रात्री लक्ष्मीपूजन करून तिला आपल्या घरात स्थिर होण्याचं आमंत्रण दिलं होतं. हा तिचा इतिहास आहे. पण लक्ष्मी म्हणजे केवळ पैसा नव्हे, ती शांती आहे, आनंद आहे, सद्गुणांची देवी आहे. आणि स्वच्छता आणि संयम आणि सत्यशीलता जिथे आहे तिथे लक्ष्मीचा वास असतो. समर्थ सांगतात आपण पैसा पुसतो, लक्ष्मी जे आपले आहे घर, गाडी, बंगला हे आपण लक्ष्मी पूजनाच्या वेळी पुसतो, ठीक आहे. पण समर्थ सांगतात जेथे शांती तिथे देवाची वस्ती. चौथा, त्यानंतर बलिप्रतिपदा आणि गोवर्धन पूजा हा चौथा दिवस दिवाळीचा. या दिवशी काय होतं, पाडवा, त्याला पाडवा बोलतात. जेव्हा राजा बळी आणि भगवान विष्णू म्हणजे समुद्र मंथनानंतर राजा बळी होता, तो दानशूर होता, दानवीर होता, प्रत्येकाला काही ना काही मदत करत होता. जेव्हा समुद्र मंथनानंतर राजा बळीने आपल्या दानशूरतेने तीन पावलात आपलं सर्व काही विष्णूंना अर्पण केलं, त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान विष्णूने त्याला वर दिला की दरवर्षी तुला या पृथ्वीवर येऊन आपल्या भक्तांशी भेटण्याची परवानगी असेल, परवानगी भेटेल. तेव्हा हा दिवस बलिप्रतिपदा म्हणून, बलीचा पाडवा म्हणून साजरा होतो. तेव्हा भगवान विष्णूने त्याला वरदान दिलं होतं की तुला एक दिवस लोकांना काहीतरी देण्यासाठी तो तुझा साजरा साजरा करण्यात येईल आणि त्या नावाचं नाव आहे बलिप्रतिपदा. या दिवशी लोक बळीराजाचं पूजन करतात, त्याचं सत्य, दान आणि धर्मनिष्ठेचा गौरव करतात. समर्थ सांगतात, पुढे सांगतात, नंतर गोवर्धन पूजा म्हणजे श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत उचलून एका करेंगळीवर इंद्राचा अभिमान मोडला होता आणि गावकऱ्यांचं रक्षण केलं होतं आणि त्याच्या सन्मान सन्मानार्थ सन्मानार्थ या दिवशी गोवर्धनाची पूजा केली जाते. आणि हा दिवस कृतज्ञता, श्रद्धा आणि संरक्षण याचं प्रतीक मानलं जातं. आणि या पाडव्याच्या निमित्ताने नववर्षाचा प्रारंभसुद्धा होतो. आणि इथे पुढे सांगितलेलं आहे, पाडवा म्हणजे स्त्री पुरुष संबंधाचा दिवस. करवा चौथ असेल किंवा काही असेल तर या दिवशी प्रेमाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी काय होतं, पत्नीकडून पतीला औक्षण केलं जातं, तो तिला भेटवस्तू देतो. आणि केवळ विधी नाही तर या नात्यातील आदर, प्रेम, विश्वास आणि समर्पणाचं प्रतीक आहे. समर्थ सांगतात, जीवनात नवा संकल्प करा, जुना मोह सोडा, नवा दीप लावा, अंधकाराचा शेवट करा. म्हणजे पाडवा म्हणजे नवीन आरंभ. जसं सूर्य दर दिवशी नव्या तेजानं उगवतो, तसं आपण जुनं दुःख, मत्सर, राग, नकारात्मक विचार विसरून आपल्याला नवीन प्रकाशात पाऊल ठेवायचं आहे. प्रत्येक दिवशी आपल्याला नवीन नवीन विचार हे आपल्याला करायचे आहेत. जुन्या आठवणींना विसरून नवीन विचारावर आपल्याला फोकस करता आला पाहिजे. समर्थ तेच सांगतात, ज्याच्या अंतःकरणी नित्य जागर आहे त्यालाच प्रत्येक दिवस पाडवा आहे. आणि समर्थ सांगतात, आनंद, कृतज्ञता आणि नवचैतन्य यांचा संगम म्हणजे पाडवा. समर्थ सांगतात, हे नवीन वर्ष फक्त कपडे बदलून होत नाही, तरी विचारही बदलावा लागतो, तेव्हाच हा खरा पाडवा साजरा करता येईल. आणि शेवटचं म्हणजे भाऊबीज. भावा बहिणीचं नातं, प्रेम, रक्षणाचा उत्सव. भाऊबीज म्हणजे केवळ भेटवस्तूंचा दिखावा नाही, दिवस नाही, तर भावा बहिणीच्या नात्यातील आत्मीयतेचा, प्रेमाचा, जबाबदारीचा उत्सव आहे.
जेव्हा यमराजाने यमदेवाने आपल्या बहिणीच्या यमुनीच्या घरी जाऊन भोजन केलं तेव्हा तिला तो वर दिला की ज्या दिवशी या दिवशी जो भाऊ बहिणीकडून तिलक करवेल, तिलक लावून घेईल, त्याला दीर्घायुष्य लाभेल. आणि तेव्हापासून हा दिवस भाऊबीज म्हणून साजरा केला जातो. या दिवसाचं सार म्हणजे प्रेमाचं रक्षण आणि रक्षणाचं प्रेम. तर प्रेम, विश्वास आणि कृतज्ञतेचं दीप समर्थ बोलतात सतत पेटवून ठेवा आणि नातं मजबूत ठेवणं हे भाऊबीजेचं खरं पूजन आहे. म्हणून आरोग्य चांगलं ठेवा. धनतेरस म्हणजे काय? आरोग्य राखा, शरीर आणि मन शुद्ध ठेवा. नरक चतुर्थी म्हणजे अंधार दूर करा, दोषांचा नाश करायचा आहे. तिसरं लक्ष्मीपूजन, शांतीचा शांती मिळवायची आहे, शांतीवर सदाचाराने समृद्ध व्हायचं आहे. चौथा भाऊबीज, प्रेम जपायला सांगितलं, नात्यांचं दीप उजळायला सांगितलंय. हीच खरी दिवाळीची गंमत आहे. आणि सत्याचा असत्यावर विजय, धर्माचा अधर्मावर विजय, चांगल्याचा वाईट गोष्टीवर विजय, हे इथे समर्थांनी सांगितलेलं आहे. जय जय रघुवीर समर्थ.